आरोहीचं सर्व काही आटोपलं, आरोही स्कूलला गेली आणि पिहूची बॅग, टिफिन सर्व पॅक झालेलं आहे. पिहूही माझा म्हणजे रेडी झालेला आहे, तसा आंघोळ वगैरे झाली त्याची, पण जेवण करत आहे तो. युनिफॉर्म वगैरे सर्व तसं तर बाकी आहे, तरी पण इथे पहा मी मस्त अशी रेडी होत आहे. आणि रोजच आज फक्त व्हिडिओ करते आहे म्हणूनच नाही, मी रोज मस्त अशी रेडी होत असते. बघा आपण ना सकाळी एकदा उठलो, केसांचा जुडा बांधला, अगदी म्हणजे असं कामाला जुंपल्या जातो ना की तो केसांचा जुडा सायंकाळपर्यंत सोडायचा आपल्या लक्षातही राहत नाही. हो, फक्त कुठे बाहेर वगैरे जायचं असलं की तेवढ्यापुरतं जे आहे मग आपण रेडी होत असतो, नाहीतर मग घरात तोच आपला तोच तो जुडा. केसांना तर आपला कधी सायंकाळी कंगवा लागतो तर कधी अगदी दुसऱ्या दिवशी कंगवा लागतो, आणि चेहऱ्याचे कपड्यांचे मग ते बाकीचे हाल तर तुम्ही सोडूनच द्या, ते तर पाहवलेही जात नाही. पण त्यामुळे माहीत आहे का आपल्याच मूडवर आपल्याच कॉन्फिडन्सवर जो आहे ना त्याचा परिणाम होत असतो बरं का. मला माहीत आहे सकाळी भरपूर कामं असतात आणि त्यात आता तुम्ही म्हणाल की काय त्यात तयार व्हायचं आणि करायचं, पण खरंच एकदा करून बघा. छान आपण रेडी होऊन जेव्हा कामं करतो ना आपल्याला स्वतःला इतकं फ्रेश वाटतं, कॉन्फिडंट वाटतं आणि कामही आपले पटपट पटपट नक्कीच होतात. म्हणजे आपण खुश असलो की कसं कसं म्हणजे आपल्याला कामाचा कंटाळाही येत नाही आणि कामही मग भरभर भरभर आटोपल्या जातात. अगदी सर्व कामं आपण आनंदी होऊन करतो आणि आपल्या खुशीसाठी तरी आपला मूड छान राहावा, आपण फ्रेश दिसावं, अट्रॅक्टिव्ह दिसावं, सोबतच कॉन्फिडंट आपल्या दिसण्यात बोलण्यात सर्व गोष्टींमध्ये यावा, यासाठी ना सकाळी सकाळी ही एक तुम्ही ना रुटीन बनवा. सकाळी आता मुलांची घाई गडबड असते मला माहीत आहे, तेव्हा आपण नाही रेडी होऊ शकत, पण मुलं एकदाची गेली की बाकी सर्व कामं सोडून ना छान मस्त असं रेडी होऊन बघा आणि बघा तुम्हालाच लगेच डिफरन्स जाणवेल, छान पॉझिटिव्ह वाटेल, फ्रेश वाटेल.
हाय, नमस्कार, मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप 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 सारं स्वागत करते. कशा आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. सो फ्रेंड्स, चला मस्त रेडी झालेली आहे आता आणि आता मला करायची आहे पूजा. काल ना <laughs> आता पूजा करायच्या आधी मला क्लिनिंग करायची आहे आणि म्हणून मला ही गोष्ट आठवली. काल सायंकाळी माझ्या फ्रेंडचा फोन आला होता आणि ती बोलली, स्नेहा किती क्लिनिंग क्लिनिंग करत राहते, किती कामं करते, किती स्वतःला दमवते, थकवते, तुझं पाहून मलाच त्रास होतो, किती दमत असशील अशी मला काळजी वाटते आणि तू जितकी कामं करते त्याच्या अर्ध्याही मी करत नाही की काय असंही मला वाटतं कधी कधी. म्हणजे तिची म्हणजे ही ते ती हे जे सर्व बोलली ना ते माझ्या काळजीपोटीच बोलते, हे मला चांगलंच माहीत आहे आणि तिच्या भावना न बोलताही माझ्यापर्यंत पोहोचत असतात, कारण म्हणजे आपल्याला माहीत असतं ना सो आणि माझी आई पण नेहमीच मला म्हणजे व्हिडिओ पाहिला की मग तिचा कॉल येतो, कशाला करते ग एवढं, कशाला काय असं तसं तसं. दोघीही काळजीपोटी बोलतात खऱ्या, पण करावंच लागतं, म्हणजे न करून चालेल कसं. घर स्वच्छ क्लीन म्हणजे ठेवणं हे आपलं कामच असतं आणि माझी तर ती आवडही आहे बघा. आणि सांगू का, म्हणजे मी नेहमीच बोलते हे की एकदा का कामाची स्वच्छतेची आवड लागली ना मग तसं राहवतच नाही. आणि म्हणजे फक्त आवड आणि सवयच नाही तर इथं त्या गोष्टीची भयंकर गरज सुद्धा आहे. कारण आम्ही थर्मल पॉवर स्टेशनच्या परिसरात राहतो आणि इथं भयंकर डस्ट येते, भयंकर राख येते, राख काळी काळी राख. आणि ते जर अशी मग आपल्या वस्तूंवर वगैरे दिसत असलं ना की मग काही माझ्याच्याने राहवत नाही. असं वाटते कधी एकदाचा मी कापड घेते आणि सर्व क्लीन करून घेते मग, कारण जी डस्ट राख इकडे तिकडे दिसली ना की मलाच ते असते नुसतं कचकच व्हायला लागतं की नाही, मला माझं घर क्लीन पाहिजे. आणि म्हणजे माझ्या घरातल्या कोणत्याही कोपऱ्यावर जर माझी नजर गेली ना की तुम्हाला चक्काचकच दिसला पाहिजे आणि त्यासाठी जे आहे माझे प्रयत्न असतात. त्यामुळे मी ना म्हणजे मी खूप सारं एका दिवशी काम करून स्वतःला दमवत नाही. सो मी कधी बेडरूम करते, कधी किचन, कधी जो पॅसेज एरिया आहे तो, कधी देवघर, कधी कबड आवरते. मी असं करत असते, म्हणजे थोडे थोडे कामं अशी करते. असं नाही की एका दिवसात नाही मला हॉल करायचा क्लीन, पुन्हा किचन क्लीन करायची, बेडरूम पण आजच करायचं, असं मी कधीच करायला जात नाही. आणि म्हणजे एवढं मोठं सर्व आता मी कशासाठी बोलले हे पण तुम्हाला दाखव. आणि आज जे आहे पुन्हा मला जे तुम्हाला देवघर दिसते आहे बघा, मंदिर दिसते आहे, ते क्लीन करायचं आहे. आणि पुन्हा मग हा व्हिडिओ बघितल्यावरती पुन्हा म्हणेल कालच तुला सांगितलं होतं ना, आता 2-3 दिवस काहीच काम करायचं नाही, तरी तू आज काढलं का? म्हणून तुम्हाला आधी डस्ट दाखवते, नंतर कामाला सुरुवात करते. आणि आता बघा तुम्ही खरंच म्हणजे डस्टिंग न करता कसं चालेल. मला दररोज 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 जे आहे हे मंदिर पुसावंच लागतं. दरवेळेस पूजेआधी मी पुसतेच पुसते, पण जसं मी आता कालही सांगितलं, परवाही सांगितलं, 2-3 दिवस झाले खूप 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 जास्त धावपळ होत आहे, त्यामुळे ना फक्त पूजा केली की झालं एवढंच जे आहे मी करत होती. फक्त हे क्लिनिंग वगैरे म्हणजे देवघरावरनं कपडाही मी फिरवला नाही. सो चला आता मस्त देवघर क्लीन करते, त्यानंतर पूजा करते. आणि बघा ना म्हणजे आधी ना म्हणजे किती दिवसापासून मी बोलते आहे, इथे ना मला हा जो स्पेस आहे तो रिकामा रिकामा दिसत आहे आणि इथे मला काहीतरी मस्त असं DIY करायचं आहे, पण वेळच मिळत नाही आहे. आणि प्रत्येक वेळेस जेव्हा मी इथे येते ना तेव्हा माझी यावर नजर जाते. विकत आणून काही लावू शकतो. शेगावला गेले होते ना तेव्हा मी बऱ्याचशा वस्तू बघितल्या इथे लावायला. छान राधाकृष्णाची पेंटिंग होती, त्यानंतर गजानन महाराजांचा फोटो होता आणि लाइटिंगचे वगैरेही बरेच फोटो होते, छान छान होते. आरूचे पप्पा बोललेही मला घे, पण मला नाही म्हणजे नाहीच घ्यायचंय, मला स्वतःहून बनवून काहीतरी इथे जे आहे लावायचं आहे.
आणि त्यामुळे जे आहे मी अजूनही काहीच विकत घेत नाही आहे आणि याचाही काही मुहूर्त निघतच नाही आहे. बरं तुम्ही सुचवा ना मला इथे काय लावू मी ते, प्लीज प्लीज खरंच कमेंट करून सुचवा मला की इथे म्हणजे एखादं लिप्पन आर्ट करू का फक्त एखादी राधाकृष्णाची पेंटिंग किंवा मग महादेवांचं काहीतरी असं करू, काच वगैरे लावून काहीतरी, म्हणजे काहीही सुचवा, पण खरंच सुचवा मला कमेंट्समध्ये, कारण ही जागा ना मला अशी रिकामी रिकामी नाही पाहावत आहे. आणि म्हणजे विचार करते आहे की यानंतर जो काही DIY करायचा ना ते म्हणजे पहिले इथेच लावायला काहीतरी करेल. चला आता भरपूर कामं आहेत.
सर्वात आधी म्हणजे दररोजच जे आहे मी पूजा करायच्या आधी मंदिर क्लीन करतच असते, पण 2 दिवस आता मी जसं सांगितलं धावपळ झाली, सो मंदिर क्लीन नाही करता आलं, म्हणून एवढी सर्व डस्ट बसली होती, सो ती इथे मी सर्व करत आहे. आणि आणखी एक गोष्ट ना, असं म्हणतात की हात फिरे तिथे लक्ष्मी वसे. आपल्याला जर आपल्या घरात धनसंपदा, समृद्धी, शांती सर्व काही हवं असेल ना तर घर स्वच्छ असणं खूप गरजेचं आहे. स्वच्छ घरात आपण आरोग्यदायी राहतो आणि आपण आरोग्यदायी असणं हीच सर्वात मोठी धनसंपदा आहे असं मला तरी वाटतं. बरं चला, म्हणजे अगदीच डीप क्लीन नाही, पण जितकी काही धूळ होती ती बऱ्यापैकी वाईप आऊट करण्याचा मी इथे प्रयत्न केलेला आहे. अगदी प्रत्येक डिझाईनमध्ये खाचखड्ड्यात जेवढी काही धूळ होती ना ती सर्वच काढायचा मी प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणूनच म्हणजे तुम्हाला जर आता म्हणजे देवघर वगैरे घेत असाल ना तर एक छोटंसं सजेशन मला द्यावंसं वाटतं. कोणतीही लाकडी वस्तू हो किंवा देवघर किंवा इतरही काही घेत असाल ना तर त्यावर ना कमीत कमी डिझाईन, कमीत कमी वर्क असेल असं घ्या, कारण जास्त डिझाईन असलेलं, कोरीवकाम असलेल्या वस्तू क्लीन करायला तितक्याच जे आहे हार्ड जातात. आणि चला आता मला करायची आहे पूजा, आणि पूजा करण्याआधी जे आहे मी देवाचे भांडे वगैरे इथे क्लीन करत आहे. इतकं इझी झालं ना या सोल्युशनमुळे सर्व कामं आता, नाहीतर म्हणजे तांब्या पितळीचे भांडे घासणं म्हणजे एक मोठं काम वाटायचं. त्या पितांबरीने त्याला पितांबरी लावा, नंतर रगडा घसा, त्यामुळे हात सर्व काळे व्हायचे, नखं खराब व्हायचे आणि कंटाळा यायचा, ते एक मोठं काम वाटायचं. पण या लिक्विडमुळे ना असे झटकेपट जे आहेत भांडे क्लीन होतात आणि त्याचमुळे जे आहे माझे भांडे ना आता नेहमीच म्हणजे क्लीनच राहतात. कारण अगदी पूजेच्या 2 मिनटं आधी जरी मी फक्त हे लिक्विड लावलं आणि वॉश केलं की झालं माझे भांडे अगदी चकचकीत नव्यासारखे. सो अशा छोट्या मोठ्या टिप्स ना खरंच आपल्याला आयुष्यात म्हणजे फार उपयोगी पडतात. किती माझी मेहनत, किती माझा वेळ वाचतो. चला आता पूजा करून घेते. पूजा झाल्यानंतर आता मी तुम्हाला भेटते आहे अगदीच म्हणजे सायंकाळी. आत्ता वाजलेले आहे 4 आणि आज 5 तारीख म्हणजे आमची बीशीची मीटिंग असते, त्यासाठी आम्ही एका फ्रेंडकडे आलेलो आहोत. आणि इथे मस्त कच्चा चिवडा म्हणजे भेल म्हणू शकता तुम्ही, भेल छान त्यांच्या शेतातली संत्री आणि बरंचसं काही मस्त नाश्ता होता. मस्त भरपूर गप्पा गोष्टी केल्या, भरपूर नाश्ता केला आणि जवळपास जे आहे 2-1 तास आम्ही इथे एकत्र होतो आणि मस्त असं एन्जॉय केलं. आणि ना म्हणजे भिसी टाकून आता तरी मला असं वाटत आहे की मी खरंच छान निर्णय घेतला, कारण त्यानिमित्ताने का होईना म्हणजे मी घराच्या बाहेर पडते, आम्ही एकमेकींना भेटतो, भरपूर गप्पा गोष्टी होतात आणि खरंच खूप फ्रेश वाटतं, माइंड अगदी फ्रेश होऊन जातो. आणि चला आता आलेली आहे घरी आणि हे जे तुम्हाला दिसतंय हे माझं कोलियसचं प्लांट आहे. तुम्हाला तर माहीतच आहे, मला म्हणजे कलरफुल प्लांट इतके जास्त आवडतात, फ्लॉवरिंग प्लांटपेक्षाही जास्त आवडतात असं म्हटलं तरी चालेल. आणि कलरफुल प्लांट म्हटलं आणि त्यात माझी पहिली आवड जी आहे ते आहे कोलियस. पण कोलियसचं होतं काय म्हणजे स्पेसिफिक टाईमनंतर ना त्याच्या ज्या फांद्या आहेत त्या आपोआप ज्या आहेत ब्राऊन व्हायला लागतात आणि फांद्या ब्राऊन होणं म्हणजे ते झाड काही दिवसांनी जातं असं त्याचं लक्षण असतं. सो आता मला त्याचा चांगलाच अभ्यास झालेला आहे, कारण आता जवळपास 3 ते 4 वर्ष झाले मी गार्डनिंग करते आहे आणि हे माझं one of the most favourite plant आहे. सो त्याचा तर चांगलाच अभ्यास झालेला आहे आणि माहीत आहे आता ते जाणार आणि होतंच वर्षातून एक दोनदा ते जातच जातं. सो कारण या प्लांटची जी लाईफ सायकल आहे ती 6 महिने तर 1 वर्षापर्यंतच आहे. पण आपण जर योग्य काळजी घेतली, वेळीच त्याच्या कटिंग्ज वगैरे लावून ठेवल्यानं मग मात्र ते आपल्या गार्डनमधून कुठंच जात नाही. सो तेच सर्व माझी इथे प्लॅनिंग चालू आहे. बघा हे जे प्लांट दिसतंय ना तुम्हाला, हे ॲक्च्युली फ्लॉवरिंग प्लांट आहे, पण त्याचे लीव्स फार सुंदर आहेत. मी पावसाळ्यापासून हे प्लांट लावलेलं आहे, पण ते आणखीही त्याची पाहिजे तशी ग्रोथ नाही आणि फ्लॉवर्स तर येणारच नाहीत, मला माहीतच आहे. सो ते प्लांट ना एका साईडलाच त्या प्लांटरमध्ये लावलेलं आहे. सो इथे ना बरीच जागा आहे, म्हणून मी विचार केला की कोलियसच्या ज्या काही कटिंग्स आहेत त्या सर्व मी एकाच प्लांटरमध्ये ग्रो करते. पावसाळ्यापर्यंत ह्या छान होऊन जातील, नंतर मग त्यांना डिवाईड वगैरे करता येईल, तोपर्यंत प्लांटर्स वगैरेही मग येतीलच माझ्याकडे. सो असा काहीतरी माझं जे आहे सर्व कॅल्क्युलेशन होतं. आणि खरं तर 2-3 दिवसापासून मी बोलते आहे करू ते करते, पण एक भीतीही, कारण आता उन्हाळा कडक ऊन, आपण कटिंग्स लावू तरी त्या जगल्याही पाहिजे. सो तरी शेवटी म्हटलं नाही, आपण प्रयत्न करायला काही हरकत नाही. सो आणि आता सायंकाळ झालेली आहे आणि ना म्हणजे गार्डनिंगची कोणतीही कामं असू द्या, तुम्हाला कटिंग लावायचे असतील किंवा इतर गोष्टी ज्या आहेत ते उन्हात करायला जाऊच नका. सायंकाळी वातावरण छान शांत झाल्यानंतर, ऊन कमी झाल्यानंतर मग तुम्ही गार्डनिंगची ही जी कामं आहेत, कटिंग किंवा रिपॉटिंग किंवा इतर जे आहे कटिंग लावायचे असतील त्या करू शकता. सो माझं तेच इथे सर्व चालू आहे. माझ्याकडे 4 व्हरायटीज कोलियसच्या आहेत, कलर वेगवेगळे आहेत. सो तेच आता मला वाचवायचे आहेत कसे तरी पावसाळ्यापर्यंत, म्हणून 2-3 प्लांटर्समध्ये जे आहेत मी छोट्या छोट्या कटिंग्स त्याच्या लावून देते आहे. म्हणजे त्यातलं एक एक जरी प्लांट जगलं ना तरी जे आहे माझं कोलियसचं प्लांट मग माझ्या गार्डनमधनं कुठेच जाणार नाही. आणि जितके काही हे कोलियसचे प्लांट होते ना ते सर्व बेडरूमच्या आणि किचनच्या विंडोमध्ये होते आणि तिथे आता छान ऊन येतं.
सो मी डिसाईड केलं की आता हे सर्व प्लांट्स जे आहेत मी गार्डनमध्येच ठेवेल, कारण गार्डनमध्ये फार कमी ऊन येतं आणि इतर झाडांचा जो थंडावा वगैरे असतो तोही त्यांना मिळतो. आणि तुम्हाला बरेच दिवस झाले मोक्षी दिसलाच नसेल ना व्हिडिओमध्ये, कारण तो गावी गेलेला होता. 15 दिवसानंतर जो आहे गावावरनं आला आणि आल्या आल्या माहिती आहे का सर्व घर फिरला माहिती आहे का, बेडरूम, किचन, हॉल, दोन्ही गॅलरीज. मी त्याला म्हटलं बाबा जसं तू सोडून गेला होता घर अगदी तसंच आहे, काहीच चेंज नाही झालं, आधी आमच्यासोबत तर बोल. पण तो नाही, तो त्याचं तुरु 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 सर्व फिरून झाल्यानंतरच आमच्या जवळ आला आणि छान लाड वगैरे करू दिला. छान वाटलं त्याला इतक्या दिवसानंतर भेटून. पण त्याला भेटले आणि लगेच आली पिहूला घ्यायला. पिहूला घेऊन आल्यानंतर मला ना इतकी घाई झाली होती, कारण बराच वेळ झाला होता आणि टिफिन होता. आणि त्यात त्यांचा फोन आला की मला जे आहे चिवईचीच भाजी हवी आहे, ज्याला तुम्ही हां चिवईच म्हणतात ना सर्वजणं, लहान मुलं वगैरे चिवचिव म्हणतात, जशी मी माझ्या लहानपणी म्हणत होती. आणि ही भाजी ना निवडणं म्हणजे सर्वांना एक मोठं काम वाटतं, पण एक सोपी ट्रिक सांगू का, आपण धुवून घेतो तेव्हा त्यातली माती खडे वगैरे सर्व काढून घ्यायची, त्यानंतर ना ती भाजी सरळ चिरायची आणि त्यानंतर त्यामध्ये ज्या काही काळ्या असतात ना त्या वेगळ्या होतात, तेव्हा त्या निवडून काढायच्या. आणि त्यामुळे ना म्हणजे ती भाजी निवडायचं तोडायचं एक मोठं काम आपलं कमी होऊन जातं. आणि चला आता भाजी बनवते. माझी ना ही भाजी बनवायची अगदीच सिंपल प्रोसिजर आहे. म्हणजे धुतल्यानंतर मी थोडी ती सुकू देते, नंतर चिरते आणि त्यानंतर त्यामध्ये तिखट, मीठ, हळद आणि बेसन घालून ना आधीच मस्त असं मिक्स करून घेते. इतकी छान भाजी बनते. आणि इथे मी ना थोडंसं पाणी ॲड करत आहे, कारण बघा आईंना ना अगदीच कोरडं खायला त्या पाहत नाहीत, त्यामुळे थोडंसं इथे पाणी ॲड करत आहे. पण तुम्ही ना विदाऊट पाण्यानं म्हणजे त्या भाजीत जे पाणी असतं ना त्यातच फक्त बेसन व्यवस्थित मिक्स करा आणि भाजी करा. इतकी छान मोकळी आणि इतकी मस्त भाजी बनते ना. आणि खरंच तुम्हालाही ही भाजी निवडायचा कंटाळा येत असेल ना तर तुम्ही अशा प्रकारे माझ्या पद्धतीने ही भाजी बनवून बघा. अगदी कमी वेळेत मस्त अशी भाजी बनते. बऱ्याच जणी वरून बेसन टाकतात, मग ते मिक्स वगैरे करायलाही जरा हार्ड जातं. आणि काही जणीनं म्हणजे तुरीची डाळ, हरभऱ्याची डाळ भिजू घालून वगैरे ही भाजी करतात. माझी आई तर म्हणजे डाळीमधला जो कनोर निघतो ना तो वेस्ट होऊ नये म्हणून तो कनोर भिजू घालायची आणि त्यानंतर तो वाटून त्यापासून ही भाजी बनवायची. पण आता आपल्याला तितका वेळ नाही किंवा आपल्याकडे कनोर वगैरे काही नसतोही, सो बेसन टाकून अशी झटपट ही भाजी तयार होते. आणि याचा स्मेल ना असा घरभर दरवळतो की अशी जोरदार भूक लागते का काय सांगू तुम्हाला. आज ना म्हणजे सर्व कामं आटपून ना मी छान किचन क्लीन केलं आणि मुलांना झोपू घालायला गेली. माझा टाईम 9:30च्या जवळपास जे आहे मी झोपी जाते. मीही अंग टाकलं होतं आणि डोळे असे माझे म्हणजे भारी झालेच होते. तर फोन आला एका फ्रेंडचा की तुझे कोणीतरी रिलेटिव्ह आलेले आहेत आणि या या बिल्डिंगला आहे असं मला कळलं. एका मैत्रिणीचा फोन आला.
आरोहीचे पप्पा घरी नव्हते, 4:12 होती, इतका प्रॉब्लेम ना. आईला फोन केला, कानात कॉर्ड टाकले आणि म्हटलं तू माझ्यासोबत बोलत राहा, कारण 9:30 वाजून गेलेले, रस्त्याने कोणीच नव्हतं. आणि मला माहीत होतं आमच्या एका रिलेटिव्हकडेच ना कॉलनीच्या बाहेर राहतात, त्यांच्याकडे कार्यक्रम होता, तिथे म्हणजे माझे मामा किंवा इतर नातेवाईक जे आहे येऊ शकतात, माहीत होतं. पण मग मी याच विचारात की 9:30 वाजून गेले, आणखी कोणी आलं नाही, सो नसेल आलं यावेळेस कोणी असं तसं. पण मला एक होतंही की माझे मामा जर आले असतील तर मला न भेटता कधीच जात नाहीत. सो त्यामुळे मी जरा वाटच बघतच होती, पण 9:30 वाजल्यामुळे मग मी म्हणजे आशाच सोडली. पण तो फोन आल्यानंतर लगेच रेडी झाले. त्यांना किती लांबपर्यंत मी चालत गेली, खरं सांगते, म्हणजे भयंकर भीती वाटत होती खरी, पण गेली तिथपर्यंत, त्यांना घेऊन आले. आणि त्यानंतर माझे दीर आणि आमच्या गावची बरीचशी लोकंही आलीत आणि जवळपास 8-10 जणं होती. आणि त्यांच्यासाठी जे आहे मी चहा ठेवत होती. आणि इतका मोठा चहा म्हणजे ठेवायचा एक्सपिरियन्स नसतो किंवा आपण ना साखरही फार कमी यूज करत असतो, पण गावाकडच्या लोकांना गोड फार लागते, त्यामुळे मी आधी टेस्ट करून बघितला, पण मला जाणवलं साखर कमी आहे, सो आणखी ॲड केली. आणि खरंच म्हणजे इतकं काही बनवायचं आपल्याला एक्सपिरियन्स नसतो ना, त्यामुळे अशा वेळेस ना खरंच खूप धांदल होते बरं का, माझी तर बऱ्याचदा होते. आणि एक असतो ना आपण करून नाही तर आपण जरा कॉन्फिडन्स पण नसतो तेवढं. पण चला आता चहा करून झाला, त्यानंतर आता मी पूर्ण जे आहे किचन पुन्हा एकदा आवरलं आणि 10 वाजून गेले होते, त्यामुळे एक बरं झालं आरोहीचे पप्पाही आले होते माझ्या मदतीला. आणि किचन वगैरे म्हणजे सर्व आवरून झालं. मामांसोबत गप्पा गोष्टी केल्या. मामांना म्हटलं इथेच झोपा तुम्ही, कशाला तिथे, कारण मामांच्या एका डोळ्यातनं सतत पाणी येत होतं, त्यांना त्रास होत होता. म्हटलं जागरण करूच नका. त्यांना बेड वगैरे छान अंथरून दिला. त्यानंतर किचन क्लीन केली आणि लगेच जे आहे बरोबर 11 वाजले होते, आणखी पाहुणे आले, त्यामुळे मी आणखी चहा ठेवला. आणि चहा पिता पिता म्हणजे भरपूर गप्पा गोष्टीही केल्या. आणि म्हणजे पहिल्यांदा आज बघा 11 वाजलेत आणि 11 वाजता जे आहे मी मस्त इथे बसून चहा पिते आहे, गप्पा गोष्टी करत आहे. आणि खरं सांगू का, यामधलं कोणीच माझ्या ओळखीचं नव्हतं खरं, फक्त मागे तुम्हाला दिसत आहेत ते माझे मामा आहेत, पण अशानेच जे आहे ओळखी वगैरे होत असतात. सो चला आता व्हिडिओ इथेच संपवते आणि आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि हो छान छान कमेंटही करा. पुन्हा भेटतेच तुम्हाला अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत फ्रेंड्स स्वतःची काळजी घ्या. बाय, टाटा.